बघा, एका क्रिकेटच्या सामन्यांचे प्रौढासाठी तिकीट एकशे पन्नास रुपये आहे, तर मुलांसाठी पंच्याहत्तर रुपये आहे. एका घरातील सर्व सदस्य सामना पाहण्यास गेले तेव्हा त्यांचा तिकिटावरील खर्च अकराशे पं अकराशे पंचवीस रुपये एवढा झाला. तर घरातील एकूण सदस्य, घरातले सर्व सदस्य क्रिकेटचा सामना बघण्यासाठी गेले, त्याच्यामध्ये प्रौढ आहेत, काही मुलं आहेत. आता प्रौढ या भागामध्ये माणसं सुद्धा येतात, स्त्री स्त्रिया सुद्धा येतात. प्रौढ हा शब्द स्त्री आणि पुरुष वाचक दो दोन दो दोघांसाठी सुद्धा वापरलेला आहे. प्रश्न विचारला घरातील एकूण सदस्य किती. प्रश्न सोडवायचा कसा? आता गोष्ट तिकिटाची. आता लेकरांनो एक गोष्ट लक्षात घ्या, प्रौढासाठी काय तिकीट आहे? प्रौढासाठी तिकीट आहे सर दीडशे रुपये इथं मांडा ते. आणि जे लहान मुलं आहेत, लहान मुलांसाठी तिकीट आहे तिकीट आहे पंच्याहत्तर रुपये सर. इथं मुलं मुलांसाठी तिकीट आहे पंच्याहत्तर रुपये. हे तिकिटाचं मूल्य प्रश्न मनाशी असा करा की या तिकिटाच्या तिकिटाचं मूल्यात्मक गुणोत्तर किती हा प्रश्न. त्यासाठी हे जे एकशे पन्नास पंच्याहत्तर दिसतात याला संक्षिप्त रूप द्या. पंचवीस त्रि पंच्याहत्तर आणि पंचवीस सख दीडशे, परत तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे हे त्या तिकिटांचं काय मूल्यात्मक गुणोत्तर. आता या कुटुंबाला सामन्या सामना पाहण्यासाठी तिकिटावर किती खर्च आला? अकराशे पंचवीस. लक्षात घ्या. म्हणून हे तिकिटाचं मूल्यात्मक गुणोत्तर अधिक स्वरूपात इथं मांडा. दोन यक्स अधिक एक यक्स बराबर हा आलेला खर्च अकराशे पंचवीस. ही बेरीज तीन यक्स सर समोर अकराशे पंचवीस. आता यक्सला एकटं करू, अकराशे पंचवीस कड जाताना तीन भागीला आणि हा भाग लेकरांनो तीनशे पंच्याहत्तर न जातो.
लक्षात घ्या, एक्सचं व्हॅल्यू, एक्सची किंमत तीनशे पंच्याहत्तर आली सर. मग आता हे जे प्रौढासाठी जे तिकीट आहेत, हे तिकीट, या तिकिटांचं मूल्य किती? त्यासाठी दोन एक्स मध्ये मिळाल्या एक्सची किंमत बेपंच दहा एक, बेसाती चौदा आणि एक पंधरा, एक परत तीन बेत्री सहा आणि एक सातशे पन्नास रुपये एवढा खर्च प्रौढांच्या तिकिटासाठी. परत पुढं तर एक गुणीला एक्स अर्थात एक गुणीला एक्स ची किंमत तीनशे पंच्याहत्तर. लहान जे मुलं होते त्या लहान मुलांच्या तिकिटासाठी खर्च आहे तीनशे पंच्याहत्तर. लक्षात घ्या, घरातील सदस्य किती? इथं प्रौढ आणि मुलं परत मांडतो. प्रौढासाठी तिकिटावर झालेला खर्च सातशे पन्नास, प्रौढाच्या तिकिटाचं मूल्य आहे लेकरांनो एकशे पन्नास, भागीला करा. इथं जे लहान मुलं आहेत त्यांना एकूण तिकिटासाठी लागलेला खर्च तीनशे पंच्याहत्तर, या लहान मुलाच्या तिकिटाचा भाव आहे पंच्याहत्तर. लक्षात घ्या, अशा पद्धतीची काही मांडणी. इथं शून्याला शून्य घालवा आणि पंधरा पाची पंच्याहत्तर होतात, म्हणजे पाच प्रौढ अधिक, आता हा भाग द्यायचा सर, पंच्याहत्तर गुणीला पाच म्हणजे पावणे चारशे, पाच पाच पंचवीस दोन, पाच सात पस्तीस आणि दोन सदोतीस, हा भाग जातो पाचनं, म्हणजे पाच मुलं, पाच प्रौढ पाच मुलं, असे घरातील एकूण सदस्य किती? घरातील एकूण सदस्य किती हा प्रश्न, त्याचं उत्तर दहा हे मिळते. ओके, प्रश्न घरातील एकूण सदस्य किती, त्याचं उत्तर दहा. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.